लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
कृष्णामाई वाहती ठेवा, पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचे नियोजन करा, अन्यथा पलूस तहसील समोर आंदोलन. संदीप राजोबा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन. कृष्णा नदी सातत्याने कोरडी पडत असल्याने पिण्याचे व शेतीसाठी पाणी टंचाईची समस्या निर्माण होत असल्याबाबत कृष्णामाई ही वाहती ठेवा, पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचे नियोजन करा, अन्यथा पलूस तहसील समोर आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन पलूसच्या नूतन तहसीलदार दीप्ती रिटे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, पलूस तालुक्यातील अंकलखोप, भिलवडी, ब्रह्मनाळ, सुखवाडी, चोपडेवाडी, आमणापूर, धनगाव या ठिकाणाहून पिण्याच्या पाणी पुरवठा योजना आहेत. जलसिंचन विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळे वारंवार कृष्णा नदीचे पात्र मागील वर्षापासून कोरडे पडत आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्यामध्ये सांडपाणी मिसळत असलेले तेच दुर्गंधयुक्त पाणी नागरिकांना पिण्यास भाग पडते. काही कारणास्तव पाणी पुरवठ्याच्या योजना बंद राहतात, त्यासाठी लोकांना नाविलाज असतो. त्यावेळी इतर ठिकाणाहून पिण्यासाठी पाणी उपलब्ध करावे लागते. अशावेळी पाणी पुरवठा योजना चालू ठेवल्यास सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्याने साथीचे आजाराचे मोठ्या प्रमाणामध्ये लागण होते. तसेच सध्या ऊसतोडीचा हंगाम सुरू असल्याने तुटून गेलेल्या ऊसाला पुन्हा खोडवा फुटण्यासाठी व लागण केलेल्या ऊसाला व गहू हरभरा या पिकांना देखील तत्काळ पाणी देण्याची गरज असते. धरणामध्ये पाणी असून देखील त्यावेळी नदी कोरडी पडते, त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक वाळून पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. तरी वरील सर्व बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून आपल्या माध्यमातून जलसिंचन विभागाशी संपर्क साधून योग्य ते नियोजन व्हावे, त्यासाठी शेतकऱ्यांची पाणी व्यवस्थापन कमिटी आपल्या अध्यक्षतेखाली स्थापन व्हावी, असं यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. संदीप राजोबा पुढे बोलताना म्हणाले, वरील प्रमाणे मागण्या मान्य न झाल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना पलूस तहसील कार्यालयासमोर जोपर्यंत पाणी प्रश्न निकाली निघणार नाही तोपर्यंत आंदोलन करेल व होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही प्रशासनाची राहील. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा यांच्यासह जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, तालुकाध्यक्ष धन्यकुमार पाटील, राजू पाटील, प्रकाश पाटील, बाबूराव शिंदे, सुधीर जाधव, अमोल पाटील व शेतकरी यावेळी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज पलूसच्या तहसीलदार मॅडमना निवेदन देण्यात आलं की वारंवार कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये प्रवाह खंडित होऊन पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद पडतात, तसंच थेट सांडपाणी हे नदीमध्ये मिसळत असल्यामुळे तेच पाणी फिल्टर करून लोकांना पिण्यास देण्यात येतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये गॅस्ट्रो सदृश आजार तसेच वेगवेगळ्या साथीचे आजार या इथे नागरिकांना होत आहेत. आणि दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की आता नवीन तुटणाऱ्या ऊसाला तो खोडव्याची परत पालवी फुटायची असेल तर त्यासाठी तात्काळ पाणी देणं गरजेचं आहे. तसंच ऊस तुटून गेल्यानंतर शेतकरी गहू, शाळू, हरभरा व इतर पिकं घेत असतो, त्यालासुद्धा पाणी मिळण्याची गरज आहे. परंतु जलसिंचन विभागाच्या अनागोंदी कारभारामुळं मागील दोन वर्षामध्ये सातत्यानं कृष्णा नदी दर पंधरा दिवसानं अगदी सांगलीपर्यंत, अगदी जिल्ह्याच्या ठिक ठिकाणापर्यंत कोरडी पडते व त्यामुळं हा प्रश्न उद्भवतो. तर आम्ही आता या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर याच्यामध्ये बदल नाही झाला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी स्टाईलनं पलूस तहसीलदार कार्यालयासमोर या ठिकाणी जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करेल व होणाऱ्या परिणामाची सर्व जबाबदारी ही तालुका प्रशासनाची राहील असा मी त्यांना खणखणीत इशारा दिला आहे. जर याच्यामध्ये बदल न झाल्यास होणाऱ्या परिणामाची सुद्धा त्यांना गंभीरतेने दखल घेतलेली आहे. आणि दुस शेवट तिसरी मागणी आमची अशी आहे की हे सगळं जर व्यवस्थित चालायचं असेल तर शेतकरी असतील, ते कारखानदार असतील, बागाय त्या, त्या ठिकाणी पत्रकार असतील, या सर्वांची एक पाणी कमिटी निर्माण करावी, जेणेकरून पाण्याचं व्यवस्थापन, जलव्यवस्थापन चांगलं होईल अशी सुद्धा मागणी केली आणि निश्चितच सकारात्मक प्रतिसाद आम्हाला त्यांनी दिलेला आहे.